नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन सायलीचं पुन्हा एकदा लग्न झाल्याचं सिक्वेन्स चालू आहे. ही मालिका गेली दोन वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. तर या मालिकेबाबत एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री मालिकेतून अचानक एक्झिट घेत आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मालिकेत अर्जुनच्या बहिणीची म्हणजेच अस्मिताची भूमिका अभिनेत्री मोनिका दबडे साकारत आहे. मोनिका वैयक्तिक आयुष्यात लवकरच आई होणार आहे. काही दिवसांपूर्वीच सेटवर तिचे डोहाळे जेवण साजरे करण्यात आले. आता मोनिकाला आठवा महिना सुरू आहे. अभिनेत्री आता लवकरच आई होणार असल्याने ती मालिकेतून काही दिवस ब्रेक घेणार आहे. याबद्दल मोनिकाने स्वतः खुलासा केला आहे. मोनिका म्हणाली, ठरलं तर मग मालिकेमुळे लोकांचं मला भरभरून प्रेम मिळालं. सेटवर माझ्या सगळ्या मैत्रिणींनी मिळून माझं डोहाळे जेवण केलं होतं. तो क्षण माझ्यासाठी खूपच खास होता. फक्त एक ते दोन महिन्यांचा मोठा ब्रेक घेऊन मी पुन्हा येणार आहे. या भूमिकेत तुम्ही माझ्याशिवाय इतर कोणालाही पाहणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. मला या मालिकेत पुन्हा येऊन काम करायचं आहे. फेब्रुवारीचं शूट पूर्ण करून मी मार्चमध्ये ब्रेक घेणार आहे. यानंतर एप्रिल किंवा मे महिन्याच्या दरम्यान मी पुन्हा येईन. पावसाळ्याच्या आत मी सेटवर परतेन. मला खूप मेसेज येतात, कमेंट्स येतात की आम्हाला अस्मिता म्हणून इतर कोणालाही पाहायचं नाहीये. हीच माझ्या कामाची पोचपावती आहे, त्यामुळे मी नक्की येईन, असं मोनिकाने यावेळी सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अस्मिताच्या भूमिकेत मोनिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.